एकोणीस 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 एकोणीसशे रुपये क्या? बोलो, एकोणीस सौ रुपये क्या? एकोणीस साडे एकोणीस. बोलो, दो हजार दो हजार दो हजार दो हजार. बोलो, दो हजार वगैरे
नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस जून दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार. मित्रांनो, आज Solapur येथे आवक जर पाहिली तर फक्त पंच्याऐंशी गाडी आवक आहे. काल मित्रांनो एकशे पाच गाडी आवक होती. मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर वीस गाडी आवक कमी झाली आहे. आवक कमी झाल्यामुळे बाजारभावामध्ये काही सुधारणा आहे का ते पाहूयात मित्रांनो. मित्रांनो, आज मार्केटमध्ये जर पाहिले तर उन्हाळ कांदा कमी आहे, क्वालिटीवाला कांदा कमी आहे आणि जो सिंगल पत्ती पत्ते गेलेले आणि काळे पडलेले कांदे हे आज मार्केटमध्ये जास्त प्रमाणात आहेत. तर मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावामध्ये काय परिस्थिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, जो सिंगल पत्ती कांदा आहे, जो मीडियम मोठा आहे, त्याचा बाजारभाव जर पाहिला तर मित्रांनो सतराशे अठराशे रुपयेपर्यंत सिंगल पत्ती कांदा जात आहे. आणि मित्रांनो, जो भिजलेला कांदा आहे, काळा पडलेला आहे, असा जर कांदा जर पाहिला मित्रांनो अकराशे ते तेराशे रुपयेपर्यंत जात आहे जो भिजलेला कांदा आहे. आणि मित्रांनो, सिंगल पत्ती कांद्याची गोल्टी जर पाहिली तर चौदाशे रुपयेपर्यंत जात आहे. आणि मित्रांनो, मेन म्हणजे जो उन्हाळ कांदा आहे त्याचा मोठ्या कांद्याचा बाजारभाव जर पाहिला तर मित्रांनो तेवीसशे ते पंचवीसशे रुपयेपर्यंत आज मार्केट पाहायला मिळते. जो मोठा उन्हाळ कांदा आणि त्याची क्वालिटी एक नंबर आहे, डबल पत्ती आहे, असा कांदा जर पाहिला तर पंचवीसशे रुपयेपर्यंत जात आहे हायेस्ट मार्केट. मित्रांनो, आज आवक कमी होती आणि बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळत नाही आहे, कारण बांगलादेश कांदा निर्यात लवकरच सुरू होणार अशी माहिती मिळते, पण बाजारभावामध्ये काही सुधारणा होत नाही आहे. पण शेतकरी मित्रांनो, आज विशिष्ट म्हणजे जो लहान कांदा आहे त्याला बाजारभाव चांगला मिळतोय आणि मागणी थोडी जास्त आहे आज, त्यामुळे गोल्टा गोल्टीला डिमांड आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट जर पाहिले तर एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला पंचवीसशे रुपयेपर्यंत आहे आणि सरासरी बाजारभाव जर पाहिले तर सतराशे अठराशे रुपयेपर्यंत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते.